प्रथम सांगायला नमस्ते.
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 नाव सांगा तुमचं.
सुनील पंढरीनाथ थोरात.
ताई नाव सांगा.
सौ गायत्री सुनील थोरात.
ओके, ताई नाव सांगा.
आरती संपत चव्हाण.
तुमचं नाव सांगा.
संपत आनंद चव्हाण.
सर तुमचं?
मोहन वसंत भगत.
ताई तुमचं?
सारिका मोहन भगत.
ताई तुमचं?
निर्मला मधुकर पवार.
दीपाली संदीप भगत.
तर काय त्रास होता तुम्हाला? ताई तुमची दुसरी वेळ आहे ना?
हो.
सगळ्यांची दुसरी वेळ आहे ना?
हो.
कशी रिझल्ट वाटली तुम्हाला?
छान वाटले.
काय त्रास होता तुम्हाला?
कमरेचा.
कमरेचा त्रास होता.
हो.
सर तुमचं डोकं दुखत होतं?
डोकं दुखत होतं या साईडने.
तुम्हाला मागच्या आपण डोक्याला ट्रीटमेंट दिली?
हो, येस.
किती फरक पडला सर?
बहुतेक फरक पडला.
किती टक्के साधारण?
100% फरक पडला.
100% पडला. अरे वा.
कारण दुखतच नाही आता.
आता आपण कमरेला घेतली एकाच सेटिंगमध्ये ओके झालं.
हो, कमरेला. हो.
ठीक आहे. सर तुम्हाला काय त्रास होता मागच्या वेळेस?
मला हाताचा त्रास होता.
ओके, तुम्ही आता ट्रीटमेंट घेतलीच नाही?
नाही, माझा फरक पडला मला 100.
म्हणजे एका ट्रीटमेंटमध्ये फायनल झाले असं समजा, काय अडचण नाही.
Final झालं.
म्हणजे 100% गुण आलाय तुम्हाला.
100% होणार.
ताई तुम्हाला काय त्रास होता?
माझं कंबर आणि पाय खूप दुखत होते.
ओके, आता तुमची दुसरी सेटिंग आहे, किती फरक पडला ताई साधारण?
हो. 70-80% फरक पडलाय.
70-80%. ओके, द्या ताई. ताई तुम्हाला काय त्रास होता?
माझे पूर्ण मान पाठ वगैरे पूर्ण दुखायची, कंबर दुखायचं, मला झाडू मारला सुद्धा खूप त्रास होत होता.
हा. ओके.
आणि आता एकदम म्हणजे माझी मलाच खूप परफेक्ट वाटते.
येस. किती टक्के बरं वाटलं तरी?
तरी 95% तर मला ओकेच आहे.
ओके. सर तुम्हाला काय त्रास होता?
मानेचा त्रास होता.
ओके, तुम्ही आता ट्रीटमेंट नाही घेतली ना?
नाही घेतली, बोलावलं होतं पण नाही घेतली, मला बरं वाटून गेलं.
बरं, एकाच ट्रीटमेंटमध्ये बरं वाटून गेलं.
हो हो, बरोबर.
ठीक आहे. तर गावाचं नाव काय सांगितलं तुम्ही?
विल्लोळी, नाशिक.
विल्लोळी, ओके. तर नाशिक आणि विल्लोळीच्या पेशंटसाठी काय मेसेज सोडू शकता?
सर्वांसाठी सांगू शकतो की मी सर्वांनी इथं भेट देऊ, ज्यांना ज्यांना त्रास आहे या गोष्टीचा तर त्यांनी अवश्य इथं यावे.
हा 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 दत्ताश्रममध्ये.
व दत्त आश्रममध्ये यावे.
तर विल्लोळीच्या पेशंटसाठी काय मेसेज सोडू शकता?
सर्व पेशंटलाच सांगू शकतो की आम्हाला बऱ्यापैकी फरक पडला आहे.
हा हा
ज्याला ज्याला त्रास वाटला त्यांनी दत्त आश्रममध्ये भेट देऊन एकदा अवश्य भेट द्यावा.
हा. मी टाकतो व्हिडिओमध्ये, एकदा याल तर वेदना विसराल. खरं आहे का ते?
हे खरं आहे. हो.
खरं आहे.
हो.
Pain relief Datta Ashram Chondi व अनाथ आश्रम ट्रस्ट चोंडी.
Thank you.
धन्यवाद.